काय
कोर्टाचा
तू पण पुढे गेला आणि काहीतरी टावेलवर जाऊन नाही म्हणतो देव, गरीब आहे तो. बोल हा ये पुढे पुढे.
मी गेले वी चोवीस वर्ष मी एस टी चालक म्हणून काम करतो सातारा डेपोमध्ये. मी माझ्या भावाला जामीन झालो होतो एस टी कॉपरेटिव्ह बँकेला. तर जामीनकीतून माझे तीन साडेतीन लाख रुपये वसूल केलेले आहेत. त्याची वा बायको कामाला लागलेली आहे एस टीमध्ये, सात वर्ष झाले. पण कोर्टाचा निकाल माझ्याकडून लागलेला आहे की याचे पैसे यांना जामीनकीतनं गेलेले मिळावे म्हणून. पण एस टी कोऑपरेटिव्ह बँक जाणून बुजून वारंवार म्हणजे आज देतो उद्या देतो, आपण प्रयत्न करू असं चालू आहे. कोर्टाचा नि कोर्टाचा निकालाचा ते हेच मानत नाहीत, ग्राह्य धरत नाही कोर्टाचा निकाल. अगोदर लिहिलं होतं त्यांनी की कोर्टाचा निकाल लागल्यानंतर आम्ही तुमचे गेलेले पैसे देतो. आता कोर्ट काही कोर्टाचा निकाल लागला तरी बँक द्यायला पैसे तयार होईना झाले. त्याकरता मी आमरण उपोषण करता बसलेलो आहे.
आता तुमची मागणी काय मॅम?
माझे पैसे जामीनकीतनं गेलेले मला परत मिळावे म्हणून.
दलित पॅन्थरचे सन्माननीय शहर अध्यक्ष आमचे नेते आदरणीय कुंदन राजाराम तडाखे हे सातारच्या एस टी महामंडळामध्ये गेले वीस वर्ष नोकरी करत आहेत आणि ड्रायव्हर म्हणून अत्यंत चांगले काम ते करत असताना विनम्र भावनेने सेवा करत आहे. त्याच्याकडून कुठलाही विना अपघात झालेला आहे. प्रामाणिकपणे काम करतो, कामाची प्रामाणिक आहे. एखाद्या भावाला किंवा मित्राला जामीन होणं हे काही गुन्हा नाही किंवा ही शिक्षा नाही आहे, पण भावाला जामीन झाला, त्याचे पैसे बँकेने याच्याकडून वसूल केले आणि कोर्टाचा निकाल लागून सुद्धा बँक यांना पैसे परत देत नाहीत म्हणून ते आज इथं उपोषणाला बसलेले आहेत. इथल्या जो बँकेचा जो कोण चेअरमन आहे त्याला आमची सूचना आहे की दादा रे, एक चार दिवसात जर तू पैसे दिले नाहीत तर आम्हाला दलित पॅन्थर स्टाईल तुला काम उत्तर द्यावं लागेल. धन्यवाद.